महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार, त्याचबरोबर महायुती की मविआ, कुणाची सरशी आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार? सर्वात वेगवान आणि सर्वात विश्वसनीय एक्झिट पोल थोड्याच वेळामध्ये तुम्ही pudhari News चॅनलवरती बघू शकणार आहात. पाच वाजता आपण या एक्झिट पोलला सुरुवात करणार आहोत. त्याचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. सर्वात वेगवान, सर्वात विश्वसनीय विश्वसनीय एक्झिट पोल pudhari News चॅनलवरती थोड्याच वेळात आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार याचं उत्तर पुढारी न्यूजच्या एक्झिट पोलमधनं. महायुती की मविआ, महाराष्ट्रामध्ये कोणाची सरशी याचंही उत्तर आता थोड्याच वेळामध्ये मिळणार आहे. देशाचा आणि महाराष्ट्राचा महापोल थोड्याच वेळात pudhari News चॅनलवरती पाच वाजता. आणि याच विषयी आता बोलूया, चेतन सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चेतन, आता अर्थातच अवघ्या महाराष्ट्राला, अवघ्या देशाला या गोष्टीची उत्सुकता आहे की देशामध्ये कोणाचं सरकार येणार, इंडिया आघाडीचं की एनडीएचं सरकार येणार, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार, या भोवतीची चर्चा फक्त देशभर, महाराष्ट्रात नाही तर देशभर सुरू आहे. अर्थात आपल्यालाही याची उत्तरं शोधायची आहेत. आज संध्याकाळी पाच वाजता आपण महापोल दाखवतोय, पण तत्पूर्वी जेव्हा तुम्ही महाराष्ट्रभर या सगळ्या प्रचारसभा कव्हर करत होतात, आपण जनतेशी बोलत होतो, त्यांचे प्रश्न समजून घेत होतो, त्यांचा कल जाणून घेण्याचा अर्थात आपला प्रयत्न होता, तेव्हा नेमकं काय दिसत होतं? मविआ आणि त्याचबरोबर महायुती यांच्यामध्ये थेट लढत महाराष्ट्रामध्ये होतीये, अशात कोणाच्या बाजूने कल दिसत होता, कोणाच्या बाजूने मुद्दे जाताना दिसत होते, कोणते असे मुद्दे होते ज्यावरती प्रामुख्याने मतदान झालेलं आहे?
नक्कीच गुरु, सर्वात पहिलं म्हणजे आपण ज्यावेळी हा संपूर्ण महाराष्ट्रात जे पाच टप्प्यामध्ये मतदान झालं, प्रत्येक मतदानाच्या टप्प्यानुसार आपण हे मतदान कव्हर केलं होतं आणि त्याचवेळी जो जनतेचा कौल होता तो त्या त्यावेळी आपण पाहिला होता. काही ठिकाणी आपण पाहिलं तर मतदान झाल्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक होते किंवा तिकडचे रहिवासी होते त्यांनी अस्पष्टपणे जरी म्हटलं असेल तरी त्यांचं म्हणणं क्लिअर होतं की जो राम लाए है वही विकास भी लाएंगे असं म्हणत काही लोकांनी मतदान केलं. तर काही लोकांनी जे कांद्याचे वाढलेले दर आहेत, निर्यात बंदी असेल किंवा खतां बी खतांचा जो जी एस टीवरील कर जो वाढवून आकारण्यात आला होता तो असेल, यांवरची जी नाराजी होती ही देखील काही लोकांनी आपल्याला बोलून दाखवली होती. म्हणजे जर आपण जर वरून सुरुवात केली म्हणजे विदर्भातून सुरुवात केली, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मुंबई असेल, अशा प्रत्येक ठिकाणी आपण गेलो होतो. प्रत्येक ठिकाणाची निवडणूक आपण कव्हर केली होती. आणि यावेळी खरं तर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात फटका हा भाजपला बसण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते, कारण की ज्यावेळी यापूर्वीचे जर निकाल पाहिले तर विदर्भामध्ये भाजप किंवा काँग्रेस असा कल नेहमी विदर्भातल्या लोकांनी दिला. मात्र यावेळी थोडाफार कल हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणजे शिवसेनेच्या बाजूने देखील आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना त्याचबरोबर भाजप असा हा निकाल आपल्याला पा-, जर पाहायला भेटला तर नवल वाटायला नको, कारण अशी परिस्थिती ही विदर्भात मोठ्या प्रमाणात पाहायला भेटली आहे. आणि उद्धव ठाकरे यांचे झालेले वारंवार दौरे, त्याचबरोबर ब-, शेतकऱ्यांच्या बांधावर आदित्य ठाकरे यांनी दिलेल्या भेटी ह्या हे एक मुख्य कारण आहे. कारण की कापूस असेल, सोयाबीन असेल यांसारखे अस-, अ, मो-, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे या प्रश्नांमध्ये थेट उद्धव ठाकरे यांनी हात घातलेला होता आणि त्यामुळेच कुठेतरी, अ, एक सहानुभूती असेल की उद्धव ठाकरेंबरोबर झालेलं राजकारण आणि पक्ष फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी उ-, उभं राहणं हे देखील एक सहानुभूतीचं जे राजकारण होतं हे देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने पाहायला भेटलं. त्यामुळे कदाचित य-, विदर्भामध्ये भाजपला फटका बसू शकतो.
हम्म.
विदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनी, अ, कल आपल्याला पाहायला मिळतोय, तर भाजपच्या देखील, अ, दोन ते तीन जागांवर भाजप विजयी होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आपण पाहिला तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. पश्चिम महाराष्ट्रात खरं तर, अ, ठ-, ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन शिवसेनांमध्ये सगळ्यात मोठी लढत आहे पश्चिम महाराष्ट्रात. अ, क-, त्याचबरोबर, अ, मराठवाड्यात देखील असं, असं सेम परिस्थिती आपल्याला पाहायला भेटली. अ, स-, छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे स-, समोर, अ, संदीपान भुमरे होते आणि त्याचबरोबर एम आय एमचे, अ, विद्यमान खासदार होते जे, अ, जलील हे देखील या मतदारसंघात होते संभाजीनगरच्या. त्यामुळे यापूर्वीचं जर छत्रपती संभाजीनगरचं जर आपण, अ, राजकीय दृष्ट्या जर पाहिलं किंवा, किंवा सर्व निवडणुका पाहिल्या तर छत्रपती संभाजीनगरमध्ये यापूर्वीची निवडणुका या हिंदू आणि मुस्लिम या मतदान या, या, या च-, या, संख्येवर होत होत्या की हिंदू मुसलमान आणि मुस्लिम मुसलमान, अ, मुस्लिम मतदार या दोन गटांमध्ये ही, अ, निवडणुका व्हायच्या आणि त्या अनुषंगाने इथे उमेदवार विजयी व्हायचा.
हम्म.
मात्र गेल्या व-, गेल्या वेळीचं जे निवडणूक होती या निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता, कारण की चंद्रकांत खैरेंबरोबर अपक्ष उमेदवार देखील होते हर्षवर्धन जाधव आणि त्याचा फटका कुठेतरी चंद्रकांत खैरेंना पडला आणि त्यामुळे एम आय एमचे जलील हे विजयी झाले होते. त्याचीच पुनरावृत्ती आता होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण चंद्रकांत
बरोबर, बऱ्याच गोष्टी आहेत चेतन ज्यांच्यावरती स्पष्टता अजून यायची आणि ज्याची प्रतीक्षा आहे, ज्याची उत्सुकता आहे सगळ्या आपल्या प्रेक्षकांना सुद्धा. मी आता जातोय, अजय माने आपल्या सोबत आहेत, तुम्ही सुद्धा सोबत राहा चेतन, पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊच. आता सध्या जातोय अजय माने यांच्याकडे. अजय, जर का आपण या निवडणुकीमध्ये बघितलं, प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष महाराष्ट्रामधले मोठे पक्ष फुटलेले आहेत, त्यांच्यामध्ये दोन पक्ष पडलेले आहेत, पण काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो अबाधित आहे, अखंड आहे आणि अशात काँग्रेस काहीशी जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीमध्ये आपल्याला बॅकफूटवरती बघायला मिळाली, पण काँग्रेसने एक तगडी फाईट देण्याचा प्रयत्न केला आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधल्या काँग्रेसचं भवितव्य सुद्धा ठरणार आहे, काय दिसतंय?
गुरु, अगदी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपण उपस्थित केलेला, कारण की दोन राष्ट्रीय पक्ष आणि त्यांच्या सोबत असलेले सोबत असलेले दोन दोन प्रादेशिक पक्ष असं एकंदरीत चित्र जे ते महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि मग भाजप, आणि या साईडला काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना, असं एकंदरीत चित्र होतं.
हम्म
पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की यंदा काँग्रेसला जे दोन हजार चौदा च्या आधीपर्यंतचं त्यांचं जे बल होतं ते पुन्हा एकदा दहा वर्षानंतर, कारण की दोन हजार चौदाला भाजपची लाट आली, मोदी लाट आली, दोन हजार एकोणीस पर्यंत ती टिकली होती आणि आता दोन हजार चोवीसला दहा वर्षानंतर काँग्रेसला पुन्हा एकदा आपलं अस्तित्व जे आहे ते ह्या महाराष्ट्रात किंवा देशभरात तयार करण्याचा प्रयत्न होता. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की विदर्भ जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, या विदर्भात सुद्धा जी एंट्री म्हणजे प्रचाराचा नारळ जो आहे तो स्वतः राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेतून करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळाला. या आधी जर आपण दोन हजार चौदाच्या आधीच्या संपूर्ण निवडणुका पाहिल्या तर ज्या ज्यावेळी महाराष्ट्रात प्रचार दौरे झाले तर त्याचा नारळ जो आहे तो नंदुरबार या जिल्ह्यातून जो आहे तो वाढवला गेला होता आणि यंदाही हीच गणितं जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे एकीकडे विदर्भाचा मुद्दा हा महत्त्वाचा होता.
हम्म
पुढे जाऊन जर पाहिलं, जसं तू म्हटला गुरु, की काँग्रेस जरी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती तरी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यात बॅकफुटवर आलेली पाहायला मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं होतं यंदा काँग्रेससाठी की महाविकास आघाडी किंवा मग देशात तयार केलेलं विरोधी पक्षांचं गठबंधन म्हणजे इंडिया अलायन्स हे टिकवण्याचं प्रमुख कारण जे ते काँग्रेसकडे होतं आणि त्याच्यासाठी काँग्रेस जी आहे ती प्रत्येक राज्यात जी आहे ती बॅकफुटवर येताना पाहायला मिळाली.
हम्म
आपण सरते शेवटी जी हातातली जागा होती जी म्हणजे सांगलीच्या जागेवरचा मुद्दा आपण जर पाहिला तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून या जागेवर जी आहे ती उमेदवारी न चर्चा करता जाहीर करण्यात आली, पण त्या ठिकाणीही काँग्रेसने जोरदार वाटाघाटीचा प्रयत्न केला नाही, कारण की काँग्रेसला कोणत्याही स्थितीत महाविकास आघाडी जी आहे ती टिकवून ठेवायची होती.
बरोबर, अगदी
काँग्रेसने कदाचित असे एक अनुमान केलं होतं की आपण स्वतः तरी भाजपसोबत लढत देत असलो तरी प्रादेशिक पक्षांना आपल्या सोबत घेऊनच या भाजपसोबत आपल्याला भाजपच्या विरोधात जे ते आपली भूमिका तयार करावी लागेल आणि त्याच्यात काँग्रेसला मोठं यश पाय आलेलं पाहायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात यंदा गाजलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा होता की यंदा भाजप जर सरकारमध्ये आलं तर ते संविधान बदलतील अशी जी जाहीरबाजी किंवा मग असा जो आरोप करत काँग्रेसने देशभर किंवा मग महाराष्ट्रात जो प्रचार केला त्याचे अनेक चांगले गणिताची मार्ग असं म्हणू शकतो, अनेक मार्क जे त्या गोष्टींबद्दल काँग्रेसला देण्यात येतील, कारण की सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी थेट भाजपच्या विरोधात एक मोठं कॅम्पेन चालवलं आणि ते पण जे ते प्रादेशिक पक्षांच्या सोबत घेऊन, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि या सगळ्या या मुद्द्यावरच देशभरात जे ते काँग्रेसने भाजपच्या विरोधात कॅम्पेन केलं की आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जर भाजप यंदा सत्तेत आलं तर ते बदलतील आणि त्यामुळे आपल्याला यांना सत्तेतून बाहेर काढायचा असा एक प्रयत्न जो आहे तो काँग्रेसकडून केला आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात यश आल्याचं चित्र सुद्धा अनेक ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यामुळेच अनेक प्रादेशिक पक्ष जे
बरोबर आहे अजय, पण शेवटी मतांची गोळाबेरीज कशी होणार याच्यावरती बरंच काही अवलंबून असणार आहे आणि ते आता आपल्याला बघायचं आहे. अर्थात आपण महापौर दाखवतोय पाच वाजता, त्याची प्रतीक्षा सगळ्या प्रेक्षकांना आहे पुढारीच्या. पण सगळ्यात आधी आता आपण एकदा जाऊयात, श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. मनसे फॅक्टर जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो कायमच निवडणुकीमध्ये, मात्र म्हणजे यावेळेला मनसेचे उमेदवार नव्हते, मात्र तरी सुद्धा चर्चा झाली कारण ती राज ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे. श्रेयस, जर का मुंबईपुरतं बोलायचं झालं तर मनसे फॅक्टर हा महायुतीसाठी किती महत्त्वाचा ठरणार आहे, त्याचा एकूणच परिणाम मुंबईमधल्या एकूणच गणितांवरती आपल्याला कसा होताना दिस-, दिसणार आहे? श्रेयस.
खरं तर आपण बघितलं गेलं तर मनसे फॅक्टर हा खूप मोठ्या प्रमाणावर पहिल्या त्यांच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यापासून गाजला आहे म्हणावाच लागेल आपल्याला गुरु, कारण एकूणच बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसे फॅक्टर कितपत योग्य आहे ह्याची चर्चा अनेकदा झाल्या, पण ते योग्य बोलणारे सुद्धा आणि न बोलणारे सुद्धा हे नेहमी राज ठाकरे यांची सभा मागायला हे तिथं आले होते. आपण बघू शकतो राज ठाकरे जिथं जिथं सभा झाली तर प्रत्येक सभेत गर्दी झाली आहे, जिथं जिथं सभा झाली तर प्रत्येक ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांची लोकप्रियता आणि त्यांची सभेला जेवढी गर्दी होत होती ती गर्दी बघूनच खऱ्या अर्थानं त्या उमेदवाराची ताकद वाढत होती. एकूणच बघितलं गेलं जरी उमेदवार मनसेचा नसला तरी सुद्धा ह्याचा फायदा खऱ्या अर्थानं महायुतीला होऊ शकतोय असं चिन्ह कुठे ना कुठे पाहायला मिळालं.
हम्म
आपण एकंदर बघितलं गेलं तर राज ठाकरे असतील, त्यासोबतच एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ज्या दिवशी नरेंद्र मोदी मुंबईत आले त्याच्या अर्धा तास अगोदर ह्या तीनही नेत्यांची महत्वाची खरं तर बैठक ही शिवतीर्थावर झाली होती. हीच कुठे ना कुठे घडलेली गोष्ट आणि हीच कुठे ना कुठे वेगळी गोष्ट आहे की आपण खऱ्या अर्थानं सत्तेत असून नसून सुद्धा एक वेगळा एक एक्स फॅक्टर क्रिएट करतोय का, आणि हा एक्स फॅक्टर मनसेने क्रिएट केलाय. अनेक गोष्टींची चर्चा, जसं आता अजय म्हटला, त्याच्या अगोदर चैतन म्हणाला की अनेक गोष्टींची चर्चा या सगळ्या पक्षांमध्ये होत होत्या, पण मनसे फॅक्टर हे सगळ्यात महत्वाचं ठरलं ते फक्त आणि फक्त मुंबईसाठी होतं का, आणि ते जर फायदा झाला तर तो फायदा खऱ्या अर्थानं महायुतीला होईल का, आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल गुरु.
हम्म
पण एकंदरच पाहिलं गेलं तर पहिल्यांदा कोणीतरी बिनशर्त पाठिंबा देतं आणि त्या बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर तो सभा घेतो आणि सभेचं रिॲक्शन त्या गर्दीत होताना दिसतंय.
बरोबर. हम्म अर्थात त्यामुळे हे रिॲक्शन जे आहे ते आपल्याला मतदानामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे का हे आपल्याला कळू शकणार चार तारखेला आहे. अर्थात याविषयी सुद्धा आपण बोलूयात. आत्ता आपण थेट जाऊयात चेतन सावंत यांच्याकडे, कारण मुंबईमधल्या काही अशा जागा आहेत ज्यांच्याविषयी बोलावं लागेल, प्रामुख्याने बोलावं लागेल अशी जागा म्हणजे ती ईशान्य मुंबईची आहे. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा अशी लढत रंगली. श्रेयस, तुम्हालाच हा प्रश्न आहे, कारण जर का आपण या जागेबद्दल बोलायचं तर इथे सुद्धा मनसे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मराठी विरुद्ध अमराठी अशी लढत होती. चेतन, श्रेयस.
खरं तर बघ आपण बघितलं गेलं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे ईशान्य मुंबईची गोष्ट तू केलीस तर खऱ्या अर्थानं मिहीर कोटेचा असो किंवा खऱ्या अर्थानं संजय दिना पाटील असो, हे दोघंही नेते खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात
हम्म. ईशान्य कशाला, उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल यांच्या जागेवरती, ईशान्य कशाला, पियुष गोयल यांच्या जागेवरती सुद्धा आपल्याला तोच मुद्दा उपस्थित होताना बघायला मिळाला श्रेयस.
अर्थात आपण बघितलं गेलं तर मनसे फॅक्टर हा महत्वाचा इथं सुद्धा ठरला होता. दोन्ही म्हणजे पियुष गोयल असो किंवा भूषण पाटील असो, जे खऱ्या अर्थानं उमेदवार उत्तर मुंबईचे होते, हा एक महत्वाचा परिसर आहे असं आपण म्हणू शकतो. एक महत्वाचा या सगळ्या गोष्टी जर पाहायला गेल्या तर ह्याच्या अगोदर जे गोपाळ शेट्टी ज्यांनी जे इकडून जिंकले होते ते सगळ्यात जास्त आपण ज्याला म्हणतो मतांनी जिंकले होते आणि खऱ्या अर्थानं आणि खऱ्या अर्थानं त्याचीच एक वेगळी गोष्ट होती की यावेळी गोपाळ शेट्टींना तिकीट न देता पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आलं.
हम्म.
ही एक महत्वाची गोष्ट होती आणि ही खरं तर वेगळी गोष्ट भारतीय जनता पार्टीसाठी पण होती, महायुतीसाठी पण होती आणि भूषण पाटलांसाठी पण होती. भूषण पाटील हा स्थानिक उमेदवार आहेत असं सगळ्यांनी बोललं आणि ती सुद्धा चर्चा आली की स्थानिक उमेदवार आहे, एक उमेदवार बाहेरचा आहे, ह्याची सुद्धा चर्चा रंगली. या सगळ्यात महत्वाचं म्हणजे या परिसरात जेवढे जेवढे मतदारसंघ आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाचे दोन मुद्दे आहेत गुरु, आणि त्याच्यातला पहिला मुद्दा हा ट्रॅफिकचा आहे.
हम्म.
आपण बघतो त्या सगळ्या संपूर्ण परिसरात ट्रॅफिकचं सगळ्यात मोठी समस्या सगळ्या लोकांना सामोरं जावं लागते. जे वेस्टर्न सबर्ब्स, ज्याला आपण वेस्टर्न सबर्ब्स हा टर्म म्हणतो, त्या टर्ममध्ये ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. कारण एकूणच जर बघितलं गेलं तर इकडे मेट्रोची कामं अनेक ठिकाणी सुरू आहेत. हा मुद्दा असो किंवा दहिसरमधले खरं तर स्लम्स असो, त्याच्यात सुद्धा एक करणार तर स्लम्सचा सुद्धा मुद्दा ह्याच्यात सगळ्यात जास्त गाजला. पण या सगळ्या गोष्टी जरी आपण पाहायला गेलं तरी पियुष गोयल यांचं एक वेगळं वर्चस्व या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. कारण एकं एकंदरच नरेंद्र मोदी सुद्धा या परिसरात फिरले होते, नरेंद्र मोदी सुद्धा यांच्या प्रचाराला आले होते.
बरोबर, पियुष गोयल यांच्यामुळे ही निवडणूक अर्थातच हाय प्रोफाईल झालेली आहे.
तर दुसरीकडे भूषण
देशाचं लक्ष त्या निवडणुकीकडे लागलेलं होतं, त्यामुळे या काही महत्त्वाच्या जागा आहेत मुंबईमधल्या श्रेयस, ज्याच्यावरती नेमका काय निकाल लागतो याच्यावरती बरंच काही अवलंबून असणार आहे, कारण मुंबई ही देशाचा निकाल ठरवते असं म्हटलं जातं, त्यामुळे प्रामुख्यानं मुंबईविषयी बोलायलाच हवं. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी. आणि थेट जाऊया ठाण्यामध्ये. या वेळेला या निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष हे विशेषत्वानं ठाण्याकडे होतं, कारण अर्थात एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आहेत आणि ठाणे हा त्यांचा अर्थातच बालेकिल्ला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर ठाण्यामधनं नरेश म्हस्के जे मुख्यमंत्र्यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात त्यांना तिकीट देण्यात आलेलं होतं, त्यामुळे स्वाभाविक आहे की ठाण्याकडे लक्ष लागलेलं आहे. निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी थेट ठाण्यावरनं आपल्यासोबत आहेत. निकेश, सगळ्यात मोठा प्रश्न जो सगळ्यांना पडलेला आहे तो म्हणजे सहानुभूतीची एक लाट जी ठाकरेंसोबत आहे असं वारंवार बोललं जात होतं पक्षफुटीनंतर, ती लाट कुठेतरी या मतदानामध्ये परि-, परिवर्तित होताना बघायला मिळते का, मिळण्याची काही शक्यता आहे का, कोणते मुद्दे असतील ज्याच्यावरनं ठाण्यामध्ये कल्याणमध्ये प्रामुख्यानं मतदान झालेलं आहे?
नक्कीच गुरु, अख्ख्या संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे ते ठाणे जिल्ह्यातले जे तीन मतदारसंघ आहेत त्याच्यावरती लागलेले आहेत. ते म्हणजे एक जर ठाणे लोकसभा, भिवंडी लोकसभा आणि तिसरा म्हणजे कल्याण लोकसभा.
हम्म
जर ठाण्याचा जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं जे विद्यमान खासदार होते राजन विचारे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के हे निवडणूक, ह्या दोघांमध्ये खरं तर ही लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. जर आपण जर पाहिलं तर ठाणे हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केला तेव्हा ह्या शिवसेनेमध्ये दोन गट पडल्याच्या नंतर ठाण्यातला मतदार ठाणेकरांना पहिल्यांदाच दोन शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करण्याची संधी दिली. त्यामुळे नेमकी कोणाला हे मतदान जास्त आलं हे पाहणं गरजेचं राहणार. जर पहिलं जर पाहिलं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये आनंद दिघे कार्ड हे प्रामुख्याने वापरलं जातं. तर आनंद दिघे यांचे शिष्य म्हणून राजन विचारे हे प्रसिद्ध आहेत, तर दुसरे म्हणजे शिष्य म्हणजे नरेश म्हस्के हे देखील आहेत. मुख्यमंत्र्यांचा हा बालेकिल्ला आहे, हा गड आहे, त्यामुळे नरेश म्हस्के यांच्या प्रचारामध्ये वारंवार मुख्यमंत्री स्वतः फिरताना आपल्याला पाहायला मिळाले होते. मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती उतरून नरेश म्हस्के यांचा प्रचार जे आहे ते करत होते. तर राजन विचारे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, स्वतः राहुल गांधी देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी देखील यांचा प्रचार केलेला आहे.
हम्म
राजन विचारे हे दोन टर्म या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा लोकांशी संबंध जे आहेत ते जवळून आलेले आहेत. त्यांचा मतदारसंघ जो आहे तो मोठा आहे.
बरोबर आहे. त्यामुळे ठाण्यातली लढत, ठाणे कल्याणमधली लढत ही प्रामुख्यानं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत होती आणि त्यामुळे ठाण्यामधलं चित्र बरंच काही स्पष्ट करणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणामधलं.
मतदारसंघात.
धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी. देशाचा आणि महाराष्ट्राचा महापोल थोड्याच वेळामध्ये आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार याचं उत्तर सुद्धा आपल्याला थोड्याच वेळात मिळणार आहे. महायुती की मविआ, महाविकास आघाडी कोणाची सरशी होणार याचंही उत्तर थोड्याच वेळात आपल्या समोर असेल. सर्वात वेगवान आणि सर्वात विश्वसनीय विश्वसनीय असे एक्झिट पोल पुढारी न्यूजवरती थोड्याच वेळामध्ये आपण बघू शकणार आहोत. संध्याकाळी पाच वाजता एक्झिट पोल आपल्याला बघता येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार, अर्थातच या प्रश्नाची उत्सुकता सगळ्यांनाच आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आता थोड्याच वेळात पुढारी न्यूजवरती तुम्हाला बघता येणार आहे आणि त्याचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. पुढारी न्यूजचा हा महापोल आता थोड्याच वेळामध्ये आपल्या समोर असेल. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी की महायुती याचं उत्तर आपल्याला पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर मिळू शकणार आहे. पुढारी न्यूजचा आज महापोल आपण बघतोय आणि आता थेट जाऊयात, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल या क्षणाला आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, जर का पुण्याविषयी बोलायचं तर या वेळेला सगळ्यांची सगळ्यांचे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या त्या बारामतीकडे. म्हणजे फक्तच महाराष्ट्रच नाही तर देशाच्या नजरा महा बारामतीकडे लागलेल्या होत्या, कारण थेटपणे पवार विरुद्ध पवार असा हा संघर्ष आहे. बरेच मुद्दे, बरेच वाद, बऱ्याच चर्चा सगळ्या बारामतीविषयी झालेल्या आहेत. त्यानंतर फायनली मतदान झालेलं आहे, त्याचा टक त्याची टक्केवारी कमी आहे, तो एक वेगळा मुद्दा आहे. मतदानानंतर काय घडलं याच्याविषयी सुद्धा बोलून झालेलं आहे. पण आत्ता जेव्हा निर्णयाची जी वेळ आहे ती जसजशी जवळ येत जाते तशी बारामतीची हवा आता काय सांगते ज्ञानेश्वर?
गुरुप्रसाद, पुणे जिल्ह्याचा आणि सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण पाच लोकसभा मतदारसंघांवरती प्रकाश टाकावा लागेल, ज्यात सगळ्यात महत्त्वाची जी जागा आहे तू म्हणतोय त्याप्रमाणे बारामतीची.
हम्म
मात्र आपण पुण्यापासून सुरुवात करू. पुण्यात मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर अशा पद्धतीचा सामना झाला, थेट लढत झाली जी भाजप आणि काँग्रेसमध्ये होती. एकूणच पुण्याचा विचार करत असताना ही संपूर्ण निवडणूक जर आपण पाहिलं निवडणुकीच्या काळात तर ही क्लासची निवडणुकी म्हणून चर्चेत राहिली. मुरलीधर मोहोळ असतील किंवा रवींद्र धंगेकर असतील यांच्या पक्षाच्या माध्यमातून जो प्रचारासाठी लावलेला जोर पाहिला, दोन्हीकडच्या झालेल्या आपण सभा पाहिल्या आणि प्रचाराची एकूण पद्धत पाहिली तर दोन्ही उमेदवारांच्या प्रचारामध्ये वेगळेपण जाणवत होतं.
हम्म
मात्र पुणेकरांनी अर्थात कोणाला पसंती दिली हे तू म्हणतोयस त्याप्रमाणे चार तारखेला कळेल. मात्र उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचली आहे. पुणे जिल्ह्यातली दुसरी अत्यंत महत्वाची जी जागा आहे ती आहे बारामतीची, जिथे नणंद विरुद्ध भावजा अशा पद्धतीची लढत झालेली होती. आणि मग आता शेवटी जे लोक आहेत बारामतीतले ते शरद पवारांच्या बाजूने उभे राहतात की अजित पवारांच्या बाजूने उभे राहतात या मुद्द्यावर चर्चा होत असताना जे मतदान पार पडलं त्या दिवशी देखील आपण बघितलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये स्पष्टपणे भूमिका मांडायला किंवा बोलायला बारामतीकर तयार नव्हते.
हम्म
जे मतदान आहे ते अत्यंत शांतपणे मतपेटीत त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे लोकांमध्ये शांतता आहे. सातत्यानं असं सांगितलं जात होतं की बारामतीचा जो कौल आहे तो नेमका कोणाला मिळतो त्यावर पुढची जी राजकारणाची दिशा आहे पवार कुटुंबियांची ती ठरणार आहे. आणि आपसुकच जेव्हा बारामतीचा विचार येतो तेव्हा पवार कुटुंबामध्ये पडलेली फूट, पक्षामध्ये पडलेली फूट आणि त्यानंतर होणारी ही पहिली निवडणूक, अशा परिस्थितीत जे मतदान झालेलं आहे तेव्हा बारामतीकरांनी कौल कोणाला नेमका दिलाय याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. अत्यंत महत्वाच्या असलेल्या जागांपैकीची ही बारामतीची जागा आहे. शिरूरच्या जागेचा जर आपण विचार केला तर तिथे डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशा पद्धतीचा सामना आपल्याला पाहायला मिळाला. जिथे सगळ्यात महत्वाची जी जागा आहे ती म्हणजे अजित पवार विरुद्ध शरद पवार अशाच पद्धतीचा सामना जो आहे तो देखील शिरूरच्या या सगळ्या लोकसभेच्या रणांगणात पाहायला मिळालेला आहे. इतके वर्ष जेव्हा खासदारकी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उपभोगली.
हम्म.
त्यानंतर जेव्हा अमोल कोल्हेंनी खासदार म्हणून काही वर्ष काम केलं आणि आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने इथली निवडणूक होत असताना जे वेगवेगळे स्थानिक पातळीवरचे मुद्दे होते, अनेक वेळा अमोल कोल्हेंच्या बद्दल नाराजी व्यक्त केली की अमोल कोल्हे हे काही मतदारसंघामध्ये फिरले नाहीत.
हम्म.
सातत्यानं आढळराव पाटलांच्या बद्दल सांगितलं गेलं की ते जरी खासदार नसले तरी या मतदारसंघामध्ये फिरत होते. आणि मग वेगवेगळे जे प्रचाराचे मुद्दे, पक्षफुटीचे जे मुद्दे होते, पवार कुटुंबियांमध्ये पडलेल्या दोहीचे जे मुद्दे होते ते देखील या शिरूरच्या लोकसभेच्या रणांगणात आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पुणे जिल्ह्यातली शेवटची जी जागा आहे ती म्हणजे मावळ लोकसभेची. इथे देखील धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशा पद्धतीचा जो सामना आहे तो झालेला आहे. जे उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळते अशा पद्धतीने सतत चर्चा होत होती, याला टॅकल करण्याच्यासाठी म्हणून बारणेंकडून शेवटच्या टप्प्यात जे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून रोड शोच्या माध्यमातून शक्तीप्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला गेला, जी ताकद पणाला लावली बारणेंनी तितकीच ताकद लावली वाघेरेंनी आणि मग अशा पद्धतीनं जी अँटी इन्कम्बन्सी होती ती मावळमध्ये खरं तर पाहायला मिळालेली होती.
हम्म.
तेव्हा मावळचा विचार करत असताना खरं म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या तीन विधानसभा आणि खालच्या रायगडमधल्या तीन विधानसभा, तेव्हा इथली जी इंटरेस्टिंग लढत आहे ती म्हणजे शहरी पातळीवरचं जे सगळं मतदान आहे ते नेमकं कोणाच्या बाजूने पडतंय, उरलेल्या रायगडमधल्या तीन विधानसभांमधलं जे मतदान आहे ते कोणाला पडतंय, कुठून कोणाला लीड मिळते या तीन तीन मतदारसंघातून.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे या गणितावर मावळचा सगळा जो विषय आहे तो अवलंबून असणार आहे. जी साताऱ्याची जागा आहे, खरं म्हणजे साताऱ्यात जी लढत झाली शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले, या लढतीकडे देखील राज्यातल्या सगळ्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म. बरोबर, ही लढत सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेली अशी लढत आहे. ज्ञानेश्वर, अर्थात याविषयी सुद्धा आपल्याला बोलायलाच हवं. धन्यवाद, आपल्याकडे वेळ अगदी कमी आहे, आपण त्यामुळे ही चर्चा इथे थांबवतोय. पण पुढारी न्यूजवरती आज आपण महापोल बघणार आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये हा महापोल आपल्या सगळ्यांच्या समोर असेल, त्यामुळे अर्थात महाराष्ट्राच्या जनतेनं कुणाला पसंती दिलेली आहे हे चित्र आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट होऊ शकेल. इथं या बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. पाहत राहा pudhari news.